आणि इतर महत्त्वाच्या बातम्यांनंतर आता पाहायच्यात कृषी क्षेत्रातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येते. हवामान खात्यानं ही बातमी दिली आहे. प्रशांत महासागरातील उष्ण पाण्याचा प्रवाह असलेल्या अल निनोचा प्रभाव कमी होणार आहे. तसंच येत्या जून ते ऑगस्ट दरम्यान समुद्रात थंड पाण्याच्या प्रवाहातून ला निनोची स्थिती निर्माण होईल. त्यामुळे यंदा देशात चांगला पाऊस बरसेल असा अंदाज विविध हवामान संस्थांनी व्यक्त केला आहे. नगरच्या निमगाव गांगर्डामधील सीना धरणातनं पाणी सोडण्याबाबत खोटी माहिती दिली गेली. या प्रकरणी अभियंता निलंबनाची मागणी आमदार राम शिंदे यांनी केली. धरणात पाणी असूनही पाणी सोडलं नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं न भरून येणारं नुकसान झालं. याबाबत तत्काळ कारवाई केल्यास न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा शिंदेंनीही दिलाय. हिंगोलीत रब्बी हंगामात ज्वारीची लागवड क्षेत्र यंदा वाढलंय. औंढा नागनाथ तालुक्यातील हिंगोली परभणी मुख्य मार्गावर असलेल्या शेतात टाळकी ज्वारीचं रान अनेकांना भारावून टाकतंय. सध्या ज्वारीचं पीक हे कणसं धरण्याच्या अवस्थेत आहे.